नमस्कार मंडळी, मी ललिता. मी आज निघाले होते क्लिनिकला जाण्यासाठी. आज आहे रक्षाबंधन, तरीसुद्धा मला क्लिनिकला जायचं होतं, कारण आज मला सुट्टी नव्हती. कारण मध्येच काही कारणानिमित्त मी काही सुट्ट्या घेतल्या होत्या, त्यामुळे मग मॅडमनी थोड्या वेळासाठी आज मला बोलावलं होतं, म्हणून मी निघाले सकाळी सकाळी क्लिनिकला. मी आणि अजून एक माझ्यासोबत मुलगी होती, आम्ही दोघीच आज होतो आणि दुसऱ्या ज्या मॅडम वगैरे होत्या त्यांना आज सुट्टी होती. सकाळपासूनच त्यांनी सुट्टी घेतलेली आणि मग घाई गडबडीने मी माझी घरची कामं उरकली, कारण आजचा काही वेगळा प्लॅन होता तसा, बाकींच्या गोष्टी काही ठरवल्या होत्या. जे आपल्या दुसऱ्या घरी ताई वगैरे येतात माझ्या मिस्टरांना वगैरे राखी बांधायला, त्यांच्यासाठी काही प्लॅन केले होते मी, कारण माझा भाऊ गावाकडे असतो, त्यामुळे नंतर मी जाणार आहे गावाला. त्यामुळं मग मी म्हटलं की आपण आत्ताची क्लिनिक वगैरे करूयात आणि मग नंतर काही शॉपिंग करायला जाऊयात. क्लिनिकला आल्यानंतर इथं यांचं मला करायचं होतं पील, यांचं नीजचं पील होतं करायचं आणि आतासुद्धा आपल्याकडे पीलवरती ऑफर्स वगैरे आहेत, त्यामुळे मग खूप सगळे पेशंट आहेत पीलसाठी. मग यांचं मी स्पा पील करून घेतलं आणि मग आज मी एकटीच होते क्लिनिकला आणि मॅडम लवकर गेल्या आणि मी पण निघाले घरी जाण्यासाठी. आणि मग दुपारी मी आणि माझी जी क्लिनिकमधली मैत्रीण आहे आम्ही दोघी निघालो होतो घरी. रिक्षा वगैरे बघितली आणि नंतर मला जायचं होतं माझ्या ताईंकडे, म्हणजेच माझ्या एक नणंद आहे जे पुण्यामध्येच राहतात आणि मला त्यांच्यासाठी काहीशी शॉपिंग करायची होती, म्हणून मी त्यांच्याकडे घरी गेले होते. आणि आज रक्षाबंधन असल्यामुळं आज सगळेजण म्हणाले होते की आज दुपारनंतर राखी वगैरे बांधायची नाही आहे, त्यामुळे आम्ही उद्यासाठीच प्लॅन केलेला आहे. नंतर मला काही मिठाई वगैरे घ्यायची होती म्हणून बेकरीमध्ये वगैरे गेलेले आणि म्हटलं जाता जाताच काहीतरी घेऊयात. इथे एक छोटासा गाडा इथे दिसला होता मला, जे पुण्यामध्ये असे खूप सगळे गाडे आपल्याला दिसत असतात. DIY आपण ह्यांना छोटंसं असं ह्यांचं हे सेटअप असतं आणि यावरती 10-20 वगैरे अशा वस्तू मिळत असतात. मला काहीशा वस्तू घ्यायच्या होत्या म्हणून मी तिथून घेतल्या आणि मी निघाले होते ताईकडे, घरी आले होते. घरी आल्यानंतर ताईंनी आमच्या दोघांसाठी गुलाबजाम बनवले होते. मग तिथे आम्ही ताईंना मदत करू लागली आणि आम्ही निघालो होतो बाहेर शॉपिंगसाठी. बघा, ताईंनी आज रक्षाबंधन आहे म्हणून भावांसाठी वगैरे मग गुलाबजाम बनवले होते आणि मग आम्हाला निघायचं होतं शॉपिंग करायला, कारण मला ताईंसाठी काही शॉपिंग करायचं होतं. आता मी त्यांना ह्या गोष्टी सांगितल्या नव्हत्या, पण बाकीचं त्यांना पण माझ्यासोबत दुसऱ्या त्यांचे कुणी जवळचे होते त्यांच्यासाठी शॉपिंग करायची होती. मग इथेच तोपर्यंत स्वीट्समध्ये दादाजी स्वीट्स म्हणून आहे, इथे एक बेकरी होती आणि इथे सध्या ऑफर चालू होतं. आज रक्षाबंधन असल्यामुळे सगळीकडे खूप चांगल्या ऑफर्स होत्या बऱ्यापैकी शॉपिंगसाठी आणि गर्दीसुद्धा होती तेवढीच बाहेर. आम्ही दोघी मग इथल्या बेकरीमध्ये आलो आणि इथे मिठाईवरती डिस्काउंट वगैरे आज त्यांनी दिला होता आणि या सगळ्या मिठाईच त्यांच्याकडे बनवून ठेवलेल्या होत्या आणि या सगळ्या स्वीट चांगल्या फ्रेश मिठाईच होत्या. आणि मग नंतर आम्हाला साडी वगैरे घ्यायची होती म्हणून मग साडी वगैरे बघण्यासाठी आम्ही आलो होतो. तर इथे एक शॉप होतं सरिता सारीज म्हणून, मग आम्ही तिथे आलो आणि तिथे आल्यानंतर साड्या वगैरे बघून घेतल्या काय प्राईज आहे. आणि आता सध्या पार्टीवेअरमध्ये ज्या साड्या ट्रेंडिंग आहेत त्या मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर बाहेर या काही अशा साड्या लावल्या होत्या, ह्या मी तुम्हाला दाखवते. याचं प्राईज होतं, प्रत्येक साडीचं वेगवेगळं प्राईज होतं. या साडीचं प्राईस 1600 वगैरे असं त्यांनी मला सांगितलं, मी विचारलं होतं त्यांना. आणि मग बाजूला ही जी साडी होती ही 1100 रुपयाची त्यांनी सांगितली. सॉफ्ट सिल्कमध्ये असं त्याचं मटेरियल होतं. आणि यांच्या शॉपमध्ये नंतर ड्रेस वगैरे खूप काही अवेलेबल होते. पण आम्ही त्यांच्या शॉपमध्ये गेलो आणि तिथे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला साड्या दाखवायला खूपच कंटाळा केला, म्हणून ताईंना आणि मला हे दोघींना पण नाही आवडला. आम्ही 2, 3, 4 काही थोडाच वेळ 1-2 मिनटं तिथे साड्या बघितल्या, त्यांनी तर आम्हाला चांगल्या साड्या पण नाही दाखवल्या. आणि मग आम्ही म्हटलं थोडीशी घाई आहे, लवकर दाखवा, तर ते म्हणाले मग घाई असेल तर तुम्ही जाऊ शकता. मग असं काय बोलल्यावर म्हटलं जाऊ दे, आपण दुसऱ्या शॉपमध्ये साड्या वगैरे बघूयात. आणि मग नंतर आम्ही इथे थोड्याशा साड्या बघितल्या, ज्या काही डिझाईन वगैरे होत्या त्या मला काही एवढ्या आवडल्याच नाही. आणि मग मी आले होते दुसऱ्या शॉपमध्ये. ज्या दिवशी आम्ही मागे गेलो होतो बालाजी साडी आणि सिल्क, मी तुम्हाला हा व्हिडिओज टाकला होता माझ्या चॅनलवरती, मी आले होते तिथे. आणि इथे आल्यानंतर बघा पार्टीवेअर खूप चांगल्या साड्या इथे अवेलेबल होत्या. आणि मग इथे आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते इथे साड्यांची प्राईस वगैरे काय काय होती. आता सध्या इथे 50% ऑफ असल्यामुळं मग या पार्टीवेअर साड्या 50% ऑफमध्ये आपल्याला खूप चांगल्या प्राईजमध्ये मिळणार होत्या. आणि ताईंना वगैरे त्यांच्या कुणाच्या तर घरी गिफ्ट द्यायचं होतं म्हणून त्यांना पण साडी घ्यायची होती आणि मलासुद्धा ताईंसाठी साडी बघायची होती, म्हणून आम्ही या शॉपमध्ये आलो होतो. आज रक्षाबंधन असल्यामुळं दुकानातसुद्धा खूप सगळी गर्दी होती आणि खूप सगळ्या साड्यांची शॉपिंग करायला लोक वगैरे बाहेर पडलेले. आज तर बायकांचा सण आहे आणि रक्षाबंधन असल्यामुळं मग साड्यांची आपण खरेदी खूप करत असतो, म्हणून मी म्हटलं की तुम्हाला साड्यांचा हा व्हिडिओ नक्कीच दाखवला पाहिजे. आणि या शॉपमध्ये खूप सगळ्या व्हरायटीज इथे अवेलेबल होत्या आणि गर्दीसुद्धा तेवढीच होती आणि आम्ही त्यांना खूप सगळ्या साड्या दाखवायला लावल्या. मी तुम्हाला सांगते अजून की कोणत्या कोणत्या साड्या होत्या. पार्टीवेअरमध्ये इथे 500 रुपयापासून आपल्याला डिस्काउंटमध्ये साडी भेटते, तर त्या 2-3 हजारपर्यंतसुद्धा खूप चांगली क्वालिटी आपल्याला अवेलेबल आहे. ही जी साडी होती ती 1200 रुपयाची साडी, ती नेटमध्ये होती ऑर्गन्झा पॅटर्नमध्ये. ही एकसुद्धा साडी मी बघितली आणि ही डिस्काउंट करून आपल्याला 750 रुपये असं काहीतरी ही साडी बसत होती. मी बघितली ही सुद्धा ऑर्गेन्झामध्ये. त्यांना म्हटलं की आम्हाला पार्टीवेअरच साड्या दाखवा, कारण आता जी मी साडी बघत होते ती मुलींसाठी, एका मुलीसाठी गिफ्ट करायची होती, म्हणून मग तिच्यासाठी आम्ही साड्या बघत होतो. मग नंतर मला ताईंसाठी वगैरे साड्या बघायच्या होत्या. नंतर ही सुद्धा ऑर्गेन्झा पॅटर्नमधली बघितली साडी आणि ही साडी फक्त 1000 रुपयेमध्ये ही साडी होती आणि मला खूप नाही 1300 रुपयेमध्ये होती, सॉरी. आणि मग मी साडी बघितली, त्या साडीचा कपडा क्वालिटी खूप छान होती. ही सुद्धा एक ग्रे कलरची मी साडी बघितली आणि त्यासुद्धा बघा पार्टीवेअर इथे खूप छान साड्या आहेत. आणि तुम्हीसुद्धा इथे पुण्यात जवळच राहत असाल तर बालाजी साडी आणि सिल्कमध्ये खूप छान साड्या आहेत, एकदा तुम्ही नक्की विजिट करा. आणि ही जी साडी होती ती 900 रुपयेमध्ये होती. ग्रे कलर होता या साडीचा आणि खूप छान क्वालिटीसुद्धा होती आणि काठ वगैरे असं दोराचं वर्क होतं. नंतर ही एकसुद्धा साडी बघितली मी, जी तुम्हाला याचं पूर्ण साईज जे होतं म्हणजे प्राईस जे होतं ते 2700 होतं. तर ही साडी हाफ प्राईजमध्ये आपल्याला बसणार होती. तर मग ही या प्रत्येक साड्यावरती 50% ऑफ होता. तुम्ही कुठल्याही साड्या घ्या, ऑर्गेन्झा, काठपदर कुठल्याही. आणि ही जी साडी होती बघा, यासुद्धा आता ट्रेंडिंगमध्ये सॉफ्टमध्ये ज्या साड्या आहेत ते खूप छानच आहेत साड्या. या साड्या मी तुम्हाला त्या दिवशीसुद्धा दाखवल्या होत्या आणि म्हणूनच मला इथल्या साड्या खूप आवडल्या होत्या आणि म्हणून मी आणि ताई परत या शॉपमध्ये आलो होतो शॉपिंग करण्यासाठी. म्हटलं आज रक्षाबंधन आहे आणि त्या माझ्या नंदेसाठी वगैरे मला साड्या घ्यायच्या होत्या, म्हणून मी इथे आले होते. आणि ही ज्या आता सध्या ट्रेंडिंगमध्ये खूप दिवस झालं चालू आहेत, तर ही सुद्धा साडी इथे अवेलेबल होती आणि या साडीची प्राईस फक्त 600 रुपये यांनी सांगितले. दुसरीकडे आपल्याला बघायला गेलं तर या साड्या 700, 800, 1000 रुपयेपर्यंत बघायला मिळतात आणि इथे फक्त ही साडी मिळत होती 600 रुपयेमध्ये. आणि मला ही साडी खूप आवडली आणि म्हटलं आता ही ट्रेंडिंगमध्ये चालू आहे साडी, तर त्या मुलीसाठी बघा 600 रुपयेचा असं हाफ प्राईस त्याचं मिळणार होतं आणि ट्रेंडिंगमध्ये असल्यामुळं खूप छान साडी ही आम्हाला मिळाली. याच्यामध्ये जे काठमण्यांचं नसते तीसुद्धा साडी त्यांच्याकडे होती, मी तुम्हाला दाखवते. आणि ती साडी फक्त 500 रुपयेमध्ये इथे होती, पण जी काठ होता साडीला ती साडी याच्यामध्ये कलरसुद्धा त्यांनी आम्हाला खूप दाखवले. मग मला एक त्यामधला कलर आवडला होता, जो आता खूप जणांनी हा घेतला होता, ताई त्यांना दाखवत होत्या आणि हाच कलर आम्हाला सुद्धा आवडला. मग आम्ही त्यांना हीच साडी खोलून दाखवायला सुद्धा सांगितली आणि मग नंतर आम्ही तीच साडी पसंत केली. मग नंतर अजून म्हटलं अजून दुसऱ्या साड्यांची शॉपिंग करायची होती, तोपर्यंत बघूयात. पण यांच्याकडे जी ही साडी होती, कारण आपण ऑनलाईन शॉपिंग करताना त्याच साड्या आपल्याला खूप महाग भेटतात, पण इथे याच कमी प्राईजमध्ये आणि क्वालिटीसुद्धा, कपडा आपल्याला समोर असेल तर आपण बघून घेऊ शकतो. आणि ही साडी खूप छान इथे होती, प्राईससुद्धा याची मला खूप आवडली, म्हणून आम्ही म्हटलं की आता सध्या तरी ही साडी घेऊन टाकूयात.
आणि गिफ्ट करायला आता सध्या मुलींनीही खूप चांगली, खूप जणांनी ही साडींची खरेदी केलेली आणि इथे सुद्धा ही साडी खूप छान क्वालिटीमध्ये अवेलेबल होती. ती मला क्वालिटीसुद्धा इथली खूप आवडली. तर तुम्ही इथे जवळच असाल, पुण्यामध्ये राहत असाल तर एकदा या शॉपला नक्की व्हिजिट करा. त्यांनी आम्हाला या साड्यांमध्ये भरपूर कलर आणि त्याच्यामध्ये अजून वेगवेगळ्या व्हरायटीज जे तुम्हाला म्हटलं मी याच्यामध्ये काठ असलेली आणि काठ नसलेली अशा दोन साड्या येतात. मग आम्ही काहीशी साड्यांची शॉपिंग केली आणि बाहेरसुद्धा ज्या साड्या होत्या, ही सुद्धा मला ऑर्गेन्झामधली साडी खूप आवडलेली आणि याचं प्राईससुद्धा खूप छान होतं. मी तुम्हाला दाखवते. आणि मग ही साडीसुद्धा खूप छान होती ऑर्गेन्झा पॅटर्नमध्ये. अशासुद्धा साड्या नवीन निघालेल्या आहेत. कलरसुद्धा त्याच्यामध्ये खूप अवेलेबल होते. हा एक कलर होता त्याच्यामध्ये. मग हे बघून झाल्यानंतर, कारण मला अजून 2-3 साड्यांची शॉपिंग करायची होती, तर बाहेरसुद्धा आम्ही बघितलं नंतर की काठपदरमध्ये सुद्धा कोणत्या साड्या आहेत. ही सुद्धा साडी मागे जी होती मी तुम्हाला दाखवते आत्ता, ती साडी इथे फक्त 500 रुपयेमध्ये अवेलेबल आहे आणि याचा कपडासुद्धा खूप छान आहे. मग त्यांनी डेली यूजसाठी किंवा मग अजून काही साड्या बघायच्या असतील तर त्यासुद्धा इथे खूप सगळ्या आहेत. आम्हाला तर तशी पार्टीवेअर साडी घ्यायची होती म्हणून मी पार्टीवेअरमध्येच जास्त बघितल्या होत्या. आणि मग ह्यासुद्धा साड्या बघा, ही जी साडी होती फक्त 1000 रुपयेमध्ये वगैरे अशा आणि याच्यामध्ये कलरसुद्धा, ही साडीसुद्धा खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. आणि म्हणून मग नंतर आम्ही म्हटलं पुढच्या साड्यांची शॉपिंग थोड्या वेळानंतर करूयात. तोपर्यंत एक साडी ही आवडली होती जी माझ्या ज्या नणंद आहेत त्यांना दुसऱ्यांना एका ताईला गिफ्ट करायची होती, त्यांच्या मुलांनी वगैरे राखी बांधली होती तिला. आणि मग ती साडी मग त्यांनी घेतली आणि मग आम्ही ती साडी घेऊन निघालो होतो. ती साडी आम्हाला इथे खूप छान पद्धतीने भेटली म्हणून आम्ही परत इथे एकदा शॉपिंग करायला आलो. आता ताईंसाठी मला काही शॉपिंग करायचं आहे तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते नक्कीच दाखवते. आणि मग ही साडी आम्ही घेऊन निघालो होतो घरी. बाहेरसुद्धा वेगवेगळ्या ही काठपदरमध्ये साडी त्यांनी लावली होती आणि सॉफ्ट असा याचं कपडा वगैरे होता, खूप छान होतं. आणि ही साडी 5000 म्हणजे आपल्याला ऑफरमध्ये ही साडी 2500ला बसणार आहे. याच्यामध्ये कलर वेगवेगळे किंवा बाहेर त्यांनी खूप सगळ्या साड्या लावलेल्या होत्या, मी तुम्हाला दाखवते. तर बाहेर आज अशा प्रकारे त्यांनी काहीशा साड्या लावलेल्या होत्या. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.